मित्रांनो, आज मी बाईकवरनं चाललो होतो. रस्ते थोडं पुढे गेल्यानंतर मला आहे ना आरडाओरडा ऐकू आला. मग मी जरा थबकलो, काय झालं बुवा. मग मी बघितलं तर काही मुलं रस्ता क्रॉस करत होते. मग मी गाडी साईडला घेतली. बघितलं तर काय, मला तर वाटलं मुलांचा पेपर सुटला होता. हातामध्ये पॅड, पेन, बॅग, पाण्याची बॉटल. काही मुलं जोरदार उड्या मारत होते, काही एकमेकाच्या गळ्यात पडत होते, काही मुलं एकमेकाच्या खांद्यावर हात टाकून आनंदात चालले होते, मोठे मोठे ओरडत होते. मला कुतूहल वाटलं. मला पण माझे शाळेचे दिवस आठवले. पेपर सुटल्यानंतर मी असंच करायचो. मी सहज एका मुलं चालले होते त्यांना विचारलं, काय रे मित्रांनो, काय झालं आज लयच आरडाओरडा करू राहिले? म्हणे म्हणे भाऊ आज आमचे दहावीचे पेपर संपले म्हणे, त्याच्यामुळे आमचं काय आता शाळेची जिंदगी संपली म्हणे, आता नाही टेन्शन विन्शन काहीच नाही म्हणे, आता अभ्यास नाही, काहीच नाही, काहीच नाही, आता मोकळं झालो म्हणे आम्ही. मग काय मला हसू आलं आणि ते आपले मुलं बिचारे मासूम पोरं निघून गेले. पण मग मी माझ्या आठवणीत गेलो. मी पण असाच एक दिवस पेपर संपल्यानंतर मित्रांच्या गळ्या भे भेट करत होतो, आनंदाने उड्या मारत होतो, परत भेटू, असं करू, शाळेचं टेन्शन संपलं, अभ्यासाचं टेन्शन संपलं. पण मित्रांनो, त्या टायमाला मला पण हे माहीत नव्हतं की साला या हीच खरी जिंदगी होती. शाळेचा तो शेवटचा पेपर संपला आणि माझं बालपण संपलं, माझा आनंद संपला आणि माझ्या आयुष्यातलं सर्वात महत्त्वाचं सुख संपलं. तिथून पुढं काय मित्रांनो, दुनियादारी चालू झाली. हळूहळू कॉलेज चालू झालं. कॉलेजमध्ये थोडं थोडं कामाचं लोड, घरच्यांचं कामाचं लोड, नोकरीचं लोड, नोकरीला लागलो, कमाईचं टेन्शन, याचं टेन्शन, या सगळ्यात मी मित्रांनो गुंतून गेलो. म्हणलं अरे काय ती शाळेचे दिवस होते राव. परत ते शाळेचे दिवस आठवत मी असंच शांत झालो यार. म्हणलं खरंच ती शाळेची जिंदगी होती, ना टेन्शन ना काही, फक्त सुख आणि सुख होतं. घरच्यांचं टेन्शन नाही, लग्नाचं टेन्शन नाही, बायकोचं टेन्शन नाही, पैसा कमवायचं टेन्शन नाही, पोरं बाळाचं टेन्शन नाही, सासरवडीचं टेन्शन नाही, बॉस काय म्हणायचं टेन्शन नाही. हां, एवढं टेन्शन होतं की मास्तर लोक यायचे, हाणायचे, अभ्यास करावा लागायचा, त्याचं टेन्शन होतं, तेवढं सोडलं. पण आनंद आणि आनंदी आनंदीकडे जिकडे तिकडे चो इकडे. खरंच मित्रांनो, त्या मु त्या मुलांना आज बघून मी एक दहा पंधरा मिनटं एक स्तब्ध झालो. यार म्हणलं खरंच हा शाळेतला शेवटचा दिवस माझ्या आयुष्यातला शेवट नको पाहिजे होता. हे दिवस परत चालू व्हावा आणि परत मी पहिलीला हाफ चड्डी घालून, खाकी शर्ट पांढरा पॅन्ट, सॉरी खा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट घालून आणि डोक्यात टोपी घालून जावा, पाठीला बाजारची पिशवी घेऊन जावा आणि त्याच्यामध्ये बोरं चिंच टाकून डोक्यात टोपी घालून मी मग शाळेत जावा आणि मास्तरांना मला मोक्कर हाणावा. खरंच असं वाटतंय. खरंच माझ्या म्हणजे माझे मास्तर असेल, शिक्षक वगैरे असतील, त्यांना सांगतो तुम्ही खरंच परत शाळा भरवा आणि आम्हाला बोलवा. आम्ही पण आता दोन पट काय दहा पट मार खायला तयार आहे, पण आम्हाला या जॉबच्या जिंदगीतून सोडवा आणि आम्हाला आमच्या शाळेत घेऊन जा.
मित्रांनो, खरं सांगा, कोणाला कोणाला आपला दहावीचा शेवटचा पेपर आठवतो आणि शाळेचे दिवस आठवतो? मित्रांनो, गेले ते दिवस आणि राहिले फक्त बालपणीच्या आठवणी.